कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील डिकसळ येथील पाली भुतीवली धरण येथे फिरण्यासाठी आलेल्या मुंबई घाटकोपर येथील चार तरुणांपैकी एका अठरा वर्षीय तरुणाचा पाण्याचा अंदाज न आल्याने धरणात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंबई घाटकोपर येथील रिहान आसिफ अरब वय सोळा वर्ष, रेहान शकील अहमद शेख वय सोळा, वाहिद मुबारक मकानदार वय सोळा व मनीष चोटेलाल कानोजिया वय अठरा हे चार तरुण कर्जत तालुक्यातील पाली भुतीवली धरणावर फिरण्यासाठी आले होते. यातील चारही मित्र धरणाच्या पाण्यात पोहण्यासाठी उतरले. पोहल्यानंतर भूक लागल्याने तिघे बाहेर आले आणि मॅगी बनवण्याचा बेत आखला. मात्र मनीष बाहेर न येता पुढे पोहण्यासाठी गेला. त्याला पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने तो पाण्यात बुडाला. स्थानिकांच्या मदतीने शोध घेतल्यानंतर संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास तरुणाचा बुडालेल्या ठिकाणाहून काही अंतरावर मृतदेह सापडून आला. अपघातग्रस्त मदत पथकाच्या सहकार्याने मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला असून नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. जनोदयकरिता गणेश पवार, कर्जत.